नमस्कार, Savita's kitchen marathi मध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बाजारात मिळतो तसा अंगुरी रसमलाई जर तुम्हाला घरी करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या पद्धतीने करताल तर तुम्हाला अगदी पटकन होईल आणि त्याचबरोबर सगळ्यात सोपी पद्धत म्हटलं तरीही चालेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी तुम्ही कुठलाही दूध घेऊ शकता. तर इथे मी घेतलेला आहे चार लिटर पॅकेटचा दूध. तर दोन लिटर इथे मी छान असं घोटून घेणार आहे रसमलाईसाठी आणि त्याचबरोबर दोन लिटर इथे आपल्याला दूध फाडून त्याचा पनीर करायचा आहे किंवा छेना तयार करून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा आपल्याला हे जे दूध आहे गॅसवर ठेवायचं आहे. दोन्ही गॅसवर मी दूध ठेवून दिलेलं आहे. एक दूध घोटण्यासाठी म्हणजेच आपल्याला रबडी तयार करून घ्यायचं आहे आणि एक दूध जे आहे आपल्याला फाडून त्याचा पनीर तयार करून घ्यायचा आहे. मोठ्या पातेल्यातलं दूध जे आहे अगदी कमी गॅसवर ठेवलेलं आहे आणि आपल्याला इथं पनीर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी दुधाला छान उकळी येऊ द्यायचं आहे. थोडंसं दुधाला एक मिनिटभर उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला दूध फाडण्यासाठी इथे मी घेतलेला आहे लिंबाचा रस. तर दोन मोठ्या आकाराचे लिंबाचा रस त्याचा बिया काढून गाळणीने गाळून घेतलेला आहे आणि त्याचा रस थोडं थोडं या दुधामध्ये टाकून घ्यायचा आहे. दुधाला छान उकळी आली, एखाद दोन मिनटं छान उकळून घेतल्यानंतरच टाकायचं, म्हणजे दुधाचं तापमान जास्त असतो आणि त्याच वेळेस आपण जेव्हा लिंबाचा रस यामध्ये टाकतो तेव्हा दूध व्यवस्थित फाडले जाते किंवा फाटले जाते. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता थोडं थोडं हे लिंबाचा रसाचं पाणी टाकून मी हे दूध व्यवस्थित असं फाडून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता चमच्याने मोजल्यास चार चमचे हे लिंबाचा रस होता. तर तुमच्या दुधाच्या क्वालिटीनुसार थोडंसं हे लिंबाचा रस कमी जास्ती लागू शकते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्ण दूध जे आहे व्यवस्थित असं फाडल्या गेलेलं आहे आणि आता याला थंड करण्यासाठी बाजूला ठेवूया. या पद्धतीने जर नाही झालं किंवा पाणी वेगळं, हे जे दूधचं पनीर वेगळं असं नाही झालं तर आणखीन तुम्ही एक दोन उकळी घेऊ शकता. तर आता या ठिकाणी आपल्याला हे थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. तर अतिशय मस्त असं आपल्याला घरीसुद्धा याच पद्धतीने पनीर तयार करता येतो. आता या रसमलाईसाठी आपण जे दूध घोटायला ठेवलेलं होतं ते अशा पद्धतीने सारखं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून दूध जे आहे बुडाला लागणार नाही किंवा करपणार नाही आणि याची साय अशा पद्धतीने मोडून यामध्ये मिक्स करायचं आहे. तर हे जे दूध आहे छान असं दाटसर करून घ्यायचं आहे, अगदीच घट्ट ठेवायचं नाही, थोडंसं पातळसरच हे बासुंदी ठेवायची आहे आपल्याला. तर या ठिकाणी सारखं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून हे दूध करपणार नाही. आता मी इथे एवढ्या दुधासाठी साधारण कपभर इतकं साखर घेतलेलं आहे, साखरसुद्धा यामध्ये मिक्स करायचं आहे. थोडंसं दूध घोटून घेतल्यानंतर घट्ट वाटू लागलं की त्यावेळेस साखर टाकायचं. साखर टाकल्यामुळे आणखीन दूध थोडंसं पातळ होतो. छान साखर व्यवस्थित मिक्स झालं की आपली जे बासुंदी आहे किंवा रबडी आहे ते तयार झाली असं समजायचं.
जास्तीचं घट्ट ठेवायचं नाही हे लक्षात ठेवा. जर तुम्ही हे बासुंदी जास्त घट्ट ठेवताल, रसमलाईचे जे बॉल्स आहेत त्यामध्ये हे बासुंदी जाणार नाही किंवा रबडी जाणार नाही. त्यासाठी या पद्धतीचं दूध तयार झालं की आपल्याला गॅस बंद करायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. तर या ठिकाणी आपण सुरुवातीला जे दूध फाडून घेतलेलं होतं ते थोडंसं थंड झालेलं आहे. जास्तीचं थंड करायचं नाही. गरम असते वेळेस आपल्याला हे सगळं गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यामुळे हे पाणी सेपरेट होतो आणि वरच्या साईडला आपल्याला पनीर तयार होतो. तर या ठिकाणी हे जे पाणी आहे ते पाणी तुम्ही कणिक वगैरे मळून घेऊ शकता त्या पाण्यामध्ये किंवा कढी वगैरे करत असाल तर त्यामध्ये टाकू शकता. आता हे जे पनीर आहे याला थोडंसं चमच्याने अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे यामधलं एक्स्ट्राचं पाणी निघून जातो. त्यानंतर एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये, सुती कपड्यामध्ये आपल्याला हे पनीर थोडंसं बांधून ठेवायचं, म्हणजे यामधलं एक्स्ट्राचं पाणी ते कपडा शोषून घेतो. या ठिकाणी दहा ते पंधरा मिनटं याला बाजूला ठेवूया. आपलं इथे बासुंदी किंवा रबडी तयार झाली आहे, याला झाकून ठेवूया. तर या ठिकाणी पंधरा मिनिटानंतर आता हे एका ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे पनीर. त्यानंतर आपल्याला हे जे पनीर आहे पूर्ण व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे आणि तळहाताने आपल्याला छान असं हे पनीर व्यवस्थित असं तिंबून घ्यायचं आहे. म्हणजे या पनीरला आता मोकळं करते वेळेस तुम्ही बघू शकता अजिबात चिकटपणा नाही आहे, बॉल्स तयार करता येत नाही. त्यावेळेस काय करायचं, या पद्धतीने तळहाताच्या खालच्या भागाने आपल्याला हे पूर्ण पनीर हाताने छान क्रश करून घ्यायचं आहे. म्हणजेच छान असं तिंबून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण भाकरीचं वगैरे पीठ तिंबून घेऊन त्याला चिकटपणा आणतो त्याच पद्धतीने या पनीरला सुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. साधारण एक तीन ते चार मिनटं तरी आपल्याला छान व्यवस्थित तिंबून घ्यायचं आहे. तिंबल्यानंतर या पद्धतीने जेव्हा आपण गोळा तयार करतो त्यावेळेस व्यवस्थित असा बॉल तयार झाला किंवा गुलाबजामुनासारखा आकार आला की समजायचं की आपले जे हे पनीर आहे व्यवस्थित रसमलाईसाठी तयार झालेलं आहे. त्यावेळेस आपल्याला यामध्ये टाकायचं एक चमचाभर कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर नसेल तर या ठिकाणी तुम्ही चमचाभर मैदासुद्धा वापरू शकता. शक्यतो कॉर्नफ्लोअर टाका, म्हणजे रसमलाईला छान असा स्वाद येतो. आता कॉर्नफ्लोअर टाकल्यानंतर एखाद मिनटं छान तिंबून घ्यायचं. त्यानंतर असे छोटे छोटे अंगूरसारखे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. तर तुम्ही साधी रसमलाई करत असाल तर मोठे बॉल्स तयार करून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने अंगुरी रसमलाई करायचं असेल तर अगदी अंगूरसारखेच छोटे छोटे आपल्याला बॉल्स तयार करून घ्यायचं आहे. आता यासाठी आपण पाक तयार करून घेऊया. तर इथे मी एक मोठा पातेला घेतलेला आहे, दीड कप साखर टाकून घेतलेला आहे आणि त्यासाठी त्याच्यात तिप्पट पाणी म्हणजेच दीड कपला सहा कप इतकं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे पूर्ण साखर या पाण्यामध्ये विरघळेपर्यंत गॅसवर ठेवून घ्यायचं. कुठल्याही प्रकारचा पाक वगैरे करायचा नाही, फक्त आपल्याला साखर पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. या ठिकाणी अंगुरी रसमलाईसाठी बॉल्स तयार झालेले आहेत. आता इथे आपल्या पाकाला सुद्धा उकळी आलेली आहे. कुठल्याही प्रकारचा एक तारी वगैरे करायचं नाही, फक्त साखर पाण्यामध्ये मिक्स झालं की पाकाला छान उकळी आली त्यावेळेसच आपल्याला हे बॉल्स यामध्ये टाकायचं आहे, लक्षात ठेवा. आणि गॅसचा फ्लेम मोठा असायला पाहिजे. हे जे पाक उकळत आहे ते त्याच पद्धतीने उकळत राहायला पाहिजे. हे आपले जे रसमलाईचे बॉल्स आहेत व्यवस्थित हे पाक शोषून घेतात. तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा आणि झाकण अगदी घट्ट लावायचं आणि त्याचबरोबर एक दहा मिनटं या रसमलाईला छान असं उकळून घ्यायचं. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपण जेव्हा रसमलाईमधले हे बॉल्स टाकलं होतं तर अगदी बारीक आकार होता त्याचा, तर तुम्ही बघू शकता फुलून दुप्पट झालेले आहेत. परत याला मिक्स करायचं, एकदा पूर्ण ढवळून घ्यायचं. ठिकाणी पूर्ण मिक्स केल्यानंतर तुम्हाला जर पाक घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये आणखीन दोन वाटी पाणी गरम करून टाकू शकता. परत मिक्स केल्यानंतर आणखीन पाच मिनिटं आपल्याला अशाच पद्धतीने या पाकामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर टोटल इथे मी पंधरा मिनिटं गॅसचा फ्लेम मोठा ठेवून हे जे रसमलाईचे बॉल्स आहेत या पाकामध्ये शिजवून घेतलेलं आहे. या ठिकाणी आता हे थंड करण्यासाठी बाजूला ठेवूया. आता कोमट गरम असते वेळेस आपल्याला हे पूर्ण चेक करायचं आहे की पाक या बॉल्समध्ये गेलेला आहे का नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असा पाक या बॉल्समध्ये गेलेला आहे, म्हणजे रसमलाईमध्ये पूर्ण छान असा पाक शोषून घेतलेला आहे. तर आता या पाकामधून आपल्याला हे बॉल्स किंवा रसमलाई काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये जे पाक आहे हाताने हलक्या हाताने दाब देऊन आपल्याला यामधले एक्स्ट्राचा पाक काढून घ्यायचा आहे. अगदीच याचा आकार बिघडू नये, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे यामधलं पाक काढून टाकायचं आहे. तर या पद्धतीने केल्यामुळे यामधलं एक्स्ट्राचा पाक निघून जातो आणि जेव्हा आपण रबडीमध्ये हे बॉल्स टाकतो त्यावेळेस यामधलं जे रबडी आहे छान शोषले जाते. या ठिकाणी आपली जे रबडी आहे ते सुद्धा थंड झालेले आहे. अगदीच थंड करायचं नाही, कोमट गरम असते वेळेसच आपल्याला हे बॉल्स यामध्ये टाकायचं आहे. बॉल्ससुद्धा थोडेसे कोमट असायला पाहिजे आणि रबडीसुद्धा कोमट असायला पाहिजे, म्हणजे हे रबडी छान असं बॉल्समध्ये शोषल्या जातो. तर या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. तर इथे मी साधारण दहा ते बारा बदाम थोडेसे बारीक कट करून घेतलेले आहे, पंधरा ते वीस काजू बारीक कट करून घेतलेले आहे, चार चमचे इथे मी टाकून घेतलेला आहे चारोळी आणि गरम दुधामध्ये साधारण एक पंधरा ते वीस केसरच्या काळ्यासुद्धा भिजवून ठेवलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. आता हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये साधारण चार तास तरी ठेवून द्यायचं आहे. चार तासानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी रसरशीत अंगुरी रसमलाई तयार झालेली आहे. बाजारात मिळतो त्या पद्धतीची आपली रसमलाई तयार झालेली आहे. एक फोडून दाखवते तुम्हाला. तर जाळीदार अशी हे बॉल्स तयार झालेले आहे. आतमधल्यापर्यंत हे रबडी गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.